श्री स्वामी समर्थ. चंदनाच्या काठीवर शोभे सोन्याचा करा, साखरेची गाठी आणि कडुलिंबाचा तुरा, मंगलमय गुढी त्याला भरजरी खण, स्नेहाने साजरा करू गुढीपाडव्याचा सण. नेसून साडी माळून गजरा उभी राहिली गुढी, नववर्षाच्या स्वागताची ही तर पारंपरिक रूढी. रचल्या रांगोळ्या दारोदारी नटले सारे अंगण, प्रफुल्लित हो तुमचे जीवन सुगंधित जसे चंदन. आपल्या सर्वांना माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलकडून हिंदू नववर्षाच्या मंगलमय शुभेच्छा. येणारे हे नवीन वर्ष आपल्या सर्वांना सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे, भरभराटीचे आणि सुखसमृद्धीचे जावे ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गुढी म्हणजेच ध्वज, तर मराठीत प्रतिपदेला पाडवा असं म्हटलं जातं आणि त्यामुळंच हा सण गुढीपाडवा म्हणून ओळखला जातो. आपल्या हिंदू धार्मिक मान्यतेनुसार चैत्र महिन्याच्या प्रतिपदेला ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली होती, त्यामुळं या तिथीला विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर या गुढीपाडव्याविषयी अनेक पौराणिक कथा देखील सांगितल्या जातात. असं म्हणतात की महाभारताच्या आदिपर्वात उपरिचर राजाने इंद्राने त्याला दिलेली कळकाची काठी जमिनीत रोवली आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीला तिची पूजा केली. या परंपरेचा आदर राखण्यासाठी या गुढीचं पूजन केलं जाऊ लागलं. त्याचबरोबर गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असून या दिवशी नवीन वस्तू खरेदी करण्यात येतात. त्याचबरोबर व्यवसाय प्रारंभ केला जातो, नवीन उपक्रमांचा प्रारंभ केला जातो, त्याचबरोबर सोनं चांदी देखील खरेदी केली जाते. परंतु प्रत्येक व्यक्तीला सोनं चांदी खरेदी करणं किंवा नवीन वस्तू खरेदी करणं शक्य होत नाही आणि म्हणूनच त्यांनी मी तुम्हाला अशा काही वस्तू सांगणार आहे. या वस्तू सोन्या चांदीहून देखील अधिक मौल्यवान असून या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती तुम्ही तुमच्या घरी खरेदी करून आणायच्या आहेत आणि याची तुम्हाला देवघरामध्ये विशेष सेवा करायची आहे, पूजा करायची आहे. आता अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या तुम्हाला या सोन्या चांदीहून मौल्यवान वस्तू तुमच्या घरी आणायच्या आहेत, याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्रत्येकाचीच इच्छा असते आपल्या घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहावी, आपल्या घराची भरभराट व्हावी, प्रगती व्हावी, लक्ष्मी मातेचा कृपा आशीर्वाद नेहमी आपल्या कुटुंबावर राहावा, लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात आणि यासाठी तो प्रयत्न देखील करत असतो. परंतु अशा काही विशिष्ट तिथींना जर आपण काही उपाय, काही सेवा केल्या, काही वस्तू जर आपल्या घरी घेऊन आला तर आपल्याला त्याचा निश्चित फायदा होतो. देवी लक्ष्मी ज्या वस्तूमध्ये निवास करते किंवा ज्या वस्तूंशी माता लक्ष्मी संबंधित आहे अशा जर गोष्टी आपण जर घरी ठेवल्या आणि यांची जर पूजा केली तर आपल्याला आर्थिक लाभ होतो. देवी लक्ष्मी मातेचा कृपाआशीर्वाद आपल्यावर सदैव राहतो.
ऐश्वर, वैभव, सुख संपत्ती देणारी माता लक्ष्मी आपल्या घरात अनेक रूपात विराजमान असते. काही गोष्टींचा आपल्याकडून नकळत अनादर होतो आणि त्यामुळंच पैसा, संपत्ती याचं आपल्याला नुकसान सहन करावं लागतं. आणि म्हणूनच अशा ज्या काही गोष्टी आहेत ज्यामध्ये देवी लक्ष्मी माता वास करते तर त्या वस्तू आपल्याला घरी आणायच्या आहेत. तर या वस्तू आपण या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती आपल्या घरी आणायच्या आहेत. तर त्यापैकी पहिली जी वस्तू आहे तर ती म्हणजे शंख. शंख हा माता लक्ष्मीचा भाऊ मानला जातो. समुद्र मंथनाच्या वेळी देवी लक्ष्मीसोबत शंखाचाही जन्म झाला होता आणि त्यामुळं ज्या घरामध्ये शंख पूजा केली जाते तर तिथं लक्ष्मी मातेचा वास असतो असं म्हटलं जातं. लक्ष्मी देवीचा कृपा आशीर्वाद त्या घरातील कुटुंबातील सर्वांना प्राप्त होतो. त्या घराची नेहमी भरभराट होते, प्रगती होते. आणि त्यामुळंच जर तुमच्या देवघरामध्ये जर शंख स्थापन केलेला नसेल तर या गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला हा शंख तुमच्या देवघरामध्ये अवश्य स्थापन करायचा आहे. त्याचबरोबर दुसरी जी वस्तू आहे तर ती म्हणजेच तुमच्या घरात असणारा झाडू. तुमच्या घरामध्ये तुम्हाला या गुढीपाडव्याच्या दिवशी झाडू हा अवश्य खरेदी करून आणायचा आहे. झाडूमध्ये देखील देवी लक्ष्मीचं गृहलक्ष्मी रूप वास करत असतं. घराच्या सुख समृद्धीमध्ये बाधा आणणाऱ्या गोष्टी दूर करण्यात हा झाडू मदत करत असतो. म्हणजेच ही माता लक्ष्मी गृहलक्ष्मी मदत करत असते. आणि त्यामुळं तुम्हाला काहीच खरेदी करणं जर शक्य होत नसेल तरी देखील तुम्ही हा झाडू या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती घरी अवश्य खरेदी करून आणायचा आहे. याची तुम्हाला विशेष सेवा करायची आहे, पूजा करायची आहे. हा झाडू देखील लक्ष्मी स्वरूपच आहे. त्यानंतर पुढील जी वस्तू आहे जी तुम्हाला या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर खरेदी करून आपल्या घरी आणायची आहे तर ती म्हणजे श्रीयंत्र. श्रीयंत्रामध्ये देखील माता लक्ष्मीचा वास असतो. असं म्हणतात की ज्या लोकांच्या जीवनात आर्थिक संकट, दारिद्र्य, गरिबी आहे, घरामध्ये सतत दुःख, विघ्न, बाधा आहेत, तर ते लोक आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येण्यासाठी, धनवृद्धी होण्यासाठी, आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर होण्यासाठी या श्रीयंत्राची स्थापना आपल्या देवघरात करत असतात. आणि त्यामुळेच आपल्याला देखील या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती आपल्या देवघरात किंवा तुमचं जर ज्या ठिकाणी व्यवसाय असेल, नोकरी असेल तर त्या ठिकाणी देखील तुम्ही हे श्रीयंत्राची स्थापना करू शकता. यामुळं माता लक्ष्मीची कृपा आपल्याला प्राप्त होते आणि तिच्या कृपेनं आपल्यावरची सर्व विघ्न संकट दूर होऊन अपार धन आणि संपत्ती आपल्याला प्राप्त होत असते. आणि त्यासाठीच आपल्याला या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती हे श्रीयंत्र अवश्य खरेदी करायचं आहे. त्यानंतर पुढील जी वस्तू आहे तर ती म्हणजे श्रीफळ. आपण सर्वांनाच माहीत आहे की आपण माता लक्ष्मीची जेव्हा वेळेला पूजा करत असतो तर त्यावेळेला माता लक्ष्मीला आपण हे श्रीफळ अर्पण करत असतो. कारण श्रीफळ हे देवी लक्ष्मी मातेचं आवडतं फळ आहे. श्रीचा अर्थ होतो की लक्ष्मी. जेव्हा लक्ष्मी देवीची तुम्ही पूजा कराल आणि तिला जेव्हा हे फळ अर्पण कराल तर त्यावेळेला माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर नेहमी राहते. तुम्ही पाहत असाल की कोणतीही पूजा असेल तर त्या ठिकाणी पूजेच्या ठिकाणी श्रीफळाला विशेष मान असतो. प्रथम मान हा श्रीफळाला दिला जातो.
त्यामुळंच आपल्याला देखील या श्रीफळाला, माता लक्ष्मीच्या आवडत्या प्रिय फळाला या गुढीपाडव्याच्या दिवशी तुमच्या घरी आणायचं आहे आणि याची तुम्हाला देवघरामध्ये स्थापना करायची आहे. त्याचबरोबर हा नारळ, हे श्रीफळ खरेदी करून आणत असताना एकाक्ष जर तुम्हाला हे श्रीफळ मिळालं तर अतिशय उत्तम. हे श्रीफळ आणून तुमच्या देवघरामध्ये तुम्ही अवश्य स्थापन करायचं आहे. त्याचबरोबर पुढील जी वस्तू आहे तर ती म्हणजे आहे कमळाचं फूल. आपल्या हिंदू धार्मिक मान्यतेनुसार देवी लक्ष्मी माता कमळाच्या फुलामध्ये वास करत असते. आपण पाहतो की ती आपल्याला नेहमी कमळावरतीच बसलेली दिसते आणि त्यामुळंच आपल्याला या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर कोणत्याही धातूचं कमळाचं फूल अवश्य आपल्या घरी आणायचं आहे आणि ते तुमच्या देवघरामध्ये स्थापन करायचं आहे. मग तुम्ही चांदीचं आणू शकता, सोन्याचं आणू शकता किंवा पितळेचं कोणत्याही धातूचं असेल, परंतु हे कमळाचं फूल असावं. त्याचबरोबर शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीला नेहमी कमळाचं फूल अर्पण करावं. यामुळे देखील माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिच्या आशीर्वादानं आपलं घर हे धनधान्यानं भरून जातं. पुढील जी वस्तू आहे ही आपल्याला या गुढीपाडव्याच्या दिवशी या शुभमुहूर्तावरती आपल्या घरी आणायची आहे, तर ती म्हणजेच आपल्याला तुळशीचं रोप हे आपल्या घराच्या अंगणामध्ये या दिवशी अवश्य आणून लावायचं आहे. तुळशीचं रोप हे माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं आणि त्यामुळंच आपण जर हे तुळशीचं रोप जर आपल्या अंगणामध्ये लावलं किंवा आपल्या तुळशी वृंदावनामध्ये लावलं आणि दररोज सकाळी संध्याकाळी या तुळशीची विशेष सेवा केली, पूजा केली, या तुळशीजवळ रोज संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला देशी गाईचा तुपाचा दिवा लावला, यामध्ये चिमूटभर हळद टाकली तर माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर नेहमी राहणार आहे आणि माता लक्ष्मीच्या कृपेनं तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. आणि त्यामुळं तुम्हाला यापैकी कोणतीही वस्तू जरी शक्य झाली नाही तरी देखील तुम्ही या दिवशी अवश्य या तुळशीचं रोप तुमच्या अंगणामध्ये, कुंडीमध्ये, तुळशी वृंदावनामध्ये या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती हे तुळशीचं रोप अवश्य लावायचं आहे. तुळशी मातेला तुमच्यावरची सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी, तुमच्या घराचे भरभराट होण्यासाठी, प्रगती होण्यासाठी या तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे. तसेच भगवान श्री हरिविष्णूंची देखील तुळशी मातेची सेवा करत असताना, पूजा करत असताना आपण उपासना अवश्य करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला पिवळ्या कवड्या देखील या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती आपल्या घरी आणायच्या आहेत आणि आपल्या देवघरामध्ये अवश्य स्थापन करायचे आहेत. पिवळ्या कवड्या या देवी लक्ष्मी मातेचं स्वरूप प्रतीक मानल्या जातात आणि माता लक्ष्मीच्या पूजेच्या ठिकाणी पिवळ्या कवड्या ठेवल्या जातात. यामुळं आपल्या धनसंपत्तीमध्ये, आपल्या घराच्या भरभराटीमध्ये वाढ होते असं म्हटलं जातं. या कवड्या देखील माता लक्ष्मीचंच रूप असल्यामुळे माता लक्ष्मीचा आपल्यावरती, आपल्या कुटुंबावरती नेहमी कृपा आशीर्वाद राहतो. आणि त्यामुळेच तुम्हाला जर काही शक्य होत नसेल तरी देखील या पिवळ्या कवड्या तुम्ही आणून तुमच्या देवघरामध्ये, मग तुम्ही एक आणू शकता, दोन आणू शकता, तुम्हाला जेवढ्या मिळतील तर तेवढ्या तुम्ही आणून तुमच्या देवघरामध्ये स्थापन करायच्या आहेत. परंतु या स्थापन करत असताना यांना आसन करायचं आहे आणि त्याच्यावरती स्थापन करायचे आहेत. म्हणजेच तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे, त्याच्यामध्ये अक्षदा घ्यायच्या आहेत. अक्षदा कुठेही तुटलेल्या नसाव्यात, अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत आणि त्याच्यावरती या पिवळ्या झालेल्या पिवळ्या कवड्या ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर जर तुम्हाला पिवळ्या जर कवड्या जर मिळाल्या नाहीत तर तुम्हाला सफेद कवड्या आणायच्या आहेत आणि त्याच्यावरती आपल्याला हळदीनं त्या कवड्या पिवळ्या करायच्या आहेत आणि त्या पिवळ्या कवड्या केलेल्या तुम्हाला याची तुमच्या देवघरामध्ये स्थापना करायची आहे आणि दररोज सकाळ संध्याकाळी या कवड्यांची देखील विशेष सेवा करायची आहे, पूजा करायची आहे. त्यानंतर पुढचं जे वस्तू आहे तर ते म्हणजेच आपल्याला आपल्या जवळपास असणाऱ्या पिंपळाच्या झाडाची या गुढीपाडव्याच्या दिवशी अवश्य सेवा करायची आहे, पूजा करायची आहे. पिंपळाचं झाड तर आपण आपल्या घराच्या आजूबाजूला किंवा घरामध्ये लावत नाही, पण आपल्या घरापासून दूर अंतरावर असलेल्या या पिंपळाच्या झाडाची आपण या दिवशी अवश्य पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडामध्ये, पिंपळाच्या मुळामध्ये देवी लक्ष्मी माता वास करत असते. पिंपळात त्रिदेवांशिवाय अनेक देवी देवता देखील वास करत असतात आणि त्यामुळेच तुम्हाला या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती या पिंपळाच्या झाडाची अवश्य सेवा करायची आहे, पूजा करायची आहे. या पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे. हे जल अर्पण करत असताना यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद घालायची आहे, चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत आणि असे हे जल आहे तर हे पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. हे जल अर्पण करत असताना यामध्ये तुम्हाला एक तुळशीचं पान देखील अवश्य टाकायचं आहे, कारण हे जे झाड आहे तर यामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंचा देखील वास असतो आणि भगवान श्रीहरी विष्णूंना तुळस ही अत्यंत प्रिय आहे. त्यामुळं या झाडाला जल अर्पण करत असताना यामध्ये तुम्हाला तुळशीचं पान देखील अवश्य टाकायचं आहे आणि त्यानंतर या पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी तुम्हाला मोहरीच्या तेलाचा दिवा अवश्य प्रज्वलित करायचा आहे. जर तुम्हाला शक्य होत असेल तर या दिवशी तुम्ही कणकेचा दिवा या ठिकाणी प्रज्वलित करायचा आहे, परंतु कणकेचा जर दिवा शक्य झालं नाही तर तुम्ही मातीचा करू शकता किंवा इतर कोणत्याही धातूचा दिवा या पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर पिंपळाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि त्यानंतर तुमच्या ज्या काही इच्छा मनोकामना असतील तर त्या या पिंपळाच्या झाडातील भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मीला पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर तुम्ही गुरुवारी या पिंपळाच्या झाडाची अवश्य सेवा करायची आहे, पूजा करायची आहे, जेणेकरून भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर सदैव राहील. तर अशा प्रकारे तुम्हाला मी ज्या काही वस्तू आज सांगितलेल्या आहेत तर त्यापैकी तुम्हाला जी कोणतीही वस्तू मिळेल तर ती तुम्ही आणून तुमच्या देवघरामध्ये स्थापन करायची आहे. सर्व शक्य होत असतील तर अतिशय उत्तम, परंतु यापैकी एकही मिळाली तरी देखील चालेल. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये देवघरामध्ये जर या वस्तू असतील तर अतिशय उत्तम होईल. त्याचबरोबर या गुढीपाडव्याच्या दिवशी मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला तुळशीचं रोप आणि पिंपळाच्या झाडाची पूजा ही अवश्य करायची आहे. ही जरी सेवा तुम्ही केली तरी देखील तुमच्यावरती माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद राहणार आहे. ज्या मी वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या तुम्ही आणून तुमच्या देवघरामध्ये स्थापन करायच्या आहेत. दररोज सकाळ संध्याकाळी या वस्तूंची तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तुमच्या घराच्या भरभराटीसाठी, तुमच्या घराच्या प्रगतीसाठी, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी, तुमच्या मुलांची, पतीची, घराची भरभराट होण्यासाठी, प्रगती होण्यासाठी.
तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती. हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.